नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नुकतंच अभिनेत्री प्रिया मराठेचं झालेलं निधन सगळ्यांच्याच मनाला चटका लावून गेलं. सध्या कॅन्सर या आजाराचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. असे अनेक आपले आवडते अभिनेते कॅन्सरच्या आजाराने गेले. कॅन्सर हा छोटा वाटणारा आजार असला तरी देखील आपणच आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये केलेल्या छोट्या छोट्या चुकांमुळेच हा आजार पुढे जाऊन शरीरात मोठे रूप धारण करतो. संशोधनकर्त्यांनी सांगितलेलं आहे की कॅन्सर या आजाराचं कारण आहे आपली अनियमित जीवनशैली किंवा आपल्या रोजच्या आयुष्यात आपण केलेल्या चुका. अति तेलकट, तिखट, फास्ट फूड, बाहेरचं अनहायजेनिक अन्न, ॲल्युमिनियमसारख्या धातूचा अतिवापर, प्लास्टिकचा अतिवापर. प्लास्टिकचा विषय निघाला तर त्यावरून सांगू इच्छिते की बरेच लोक जेव्हा अन्न हे पॅकिंग करून घरी घेऊन जातात त्यावेळेस सर्रासपणे प्लास्टिकचे डबे किंवा पिशव्या वापरल्या जातात. त्यामध्ये गरम अन्न भरलं जातं. अशा वेळेस किती प्रमाणात प्लास्टिक त्या अन्नात मिसळतं याची कल्पना तुम्ही करू शकता. त्यानंतर व्यायामाचा अभाव, ताणतणाव, अपुरी झोप म्हणजे एकंदरीतच बिघडलेली लाईफस्टाईल आणि जी रासायनिक पदार्थ असतात जसे की फवारणीसाठी वापरलेले कीटकनाशकं वगैरे यांच्या अतिसंपर्कात राहणं किंवा काही संशोधनामध्ये सूर्यप्रकाशाच्या संपर्कात जास्त राहणं किंवा गरम जागेत अधिक काळ राहणं हे देखील कॅन्सरचं एक सगळ्यात मोठं कारण आहे. आपलं आयुष्य जणू प्लास्टिकशिवाय चालतच नाही. चहा पिण्यासाठी पाण्याच्या बॉटल हे आपण रोजच असे पिणारे पेय आहे जे प्लास्टिकमार्फतच आपण पितो. जी मुलं किंवा लोक कामानिमित्त बाहेर राहतात ते 90% आपल्या पोटात प्लास्टिकच घेतात. बाहेर आपण ज्या थंड पाण्याच्या बॉटल्स घेतो त्यामध्ये किती दिवसांपासून पाणी भरलेलं असतं हे आपल्याला देखील माहीत नाही आणि ते फ्रीज केलेलं असतं. लक्षात ठेवा, प्लास्टिकमध्ये अति थंड पदार्थ ठेवणं किंवा अति गरम पदार्थ ठेवणं दोघं प्रोसेसमध्ये सारखंच प्लास्टिक त्या पेयामध्ये किंवा पदार्थामध्ये मिसळतं आणि तेच पाणी आपण सर्रासपणे पितो. प्लास्टिक हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. तसेच कॅन्सर होण्याचे अजून एक सर्वात मोठे कारण म्हणजे अतिप्रमाणामध्ये कॉस्मॅटिक प्रोडक्ट वापरणे. कॉस्मॅटिक प्रोडक्ट वापरणं हे चुकीचं नाही. आजकालच्या चकमकत्या दुनियेत आपल्याला देखील स्वतःला एक पाऊल पुढे न्यायचं असेल तर थोडंफार मेकअप करावाच लागेल. परंतु अतिप्रमाणात आणि हलक्या क्वालिटीचे ज्यामध्ये अत्यंत हानिकारक केमिकल्स वापरले जातात असे मेकअप प्रोडक्ट आपण जर सतत लांब वेळेपर्यंत वापरत गेलो तर यामुळे सुद्धा कॅन्सर होतो. कॉस्मॅटिक प्रोडक्ट वापरायचे असतील तर चांगल्या ब्रँडचे, चांगल्या क्वालिटीचे आणि गरज असेल तेवढ्या प्रमाणातच कॉस्मॅटिक प्रोडक्टचा वापर करावा. आता जाणून घ्या की याच प्लास्टिकचे आपल्या शरीरावर किती गंभीर परिणाम होतात.
कटू आहे पण एक सत्य आहे, ते म्हणजे जेवढीही सेलिब्रिटी असतात किंवा नावाजलेली मोठी लोकं असतात, हे आपल्या आयुष्यात पैसा खूप कमावतात, प्रसिद्धी देखील मिळवतात, नाव मिळवतात, पण या धावत्या दुनियेत पैशांच्या मागे धावण्याच्या नादात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा अतिशय चुकीच्या असतात किंवा एकंदरीतच यांची लाईफस्टाईल खूप चुकीची असते. प्रत्येकाचंच नाही, पण थोडेफार लोक हेल्थ कॉन्शियस असतात. बाकीचे सर्रासपणे बाहेरचं खातात किंवा बाहेरून काही ऑर्डर करणे, मग ते कसंही बनलेलं असो किंवा प्लास्टिकमधून आलेलं असो, याचा ते अजिबात विचार करत नाही. आणि हा कॅन्सरसारखा आजार एकदाच खाण्याने होत नाही, पण जर आपण दीर्घकाळ चुका करत गेलो तर हा आजार निर्माण होतो. तसंच हे सेलिब्रिटी लोक 24 तास आणि 365 दिवस हानिकारक मेकअपमध्येच राहतात. अतिप्रमाणात मेकअप केला जातो आणि दिवसभर तो तसाच राहतो. अशा प्रकारे सगळ्या गोष्टींमधून थोडे थोडे केमिकल शरीरात जाऊन मग कॅन्सरची उत्पत्ती होते. या लोकांची लाईफस्टाईल एवढी हेक्टिक असते की सकाळी घरून निघाल्यानंतर यांचा बाहेरचा चहा असतो, तो देखील प्लास्टिकच्या कपामधला. पाणी प्यायचं असेल तर फार थोडी लोकं घरून स्वतःचं खाण्यापिण्याच्या वस्तू घेऊन जातात, नाहीतर थोड्या लोकांना वगळलं तर इतरांचं पाणी म्हणजे बाहेरच्या प्लास्टिकच्या बॉटलमधलंच असतं. आणि अजून ट्रेंड म्हणून घरात देखील बनवलेलं अन्न काही जण प्लास्टिकच्या डब्यांमध्येच कॅरी करतात. या अशा छोट्या छोट्या लक्षात न येणाऱ्या चुका ही लोकं करत असतात. या सगळ्या गोष्टी त्यांना खूप कॉमन आणि नॉर्मल वाटतात, पण हळूहळू याच गोष्टी कॅन्सरला शरीरात आमंत्रण देतात. आता तुम्ही म्हणाल की फक्त थोड्या लोकांनाच कॅन्सर कसा काय होतो, बाकीच्या लोकांना का होत नाही? पण तुम्हाला सांगू इच्छिते, अक्षय कुमार हे देखील एक सेलिब्रिटी आहेत, पण तुम्ही जर त्यांची दिनचर्या बघितली तर आपण सुद्धा पाळणार नाहीत एवढे काटेकोरपणे ते त्यांची दिनचर्या फॉलो करतात. तसेच काही सेलिब्रिटी खाण्यापिण्याविषयी देखील खूप नियमबद्ध असतात. दररोज व्यायाम करतील म्हणजे करतीलच. एकंदरीत ते आपल्या आरोग्याची खूप जास्त काळजी घेतात, म्हणून ते अशा दुर्धर आजारांपासून दूर राहतात. आणि काही जण या चुकीच्या गोष्टी लाँग टर्ममध्ये करत असतात म्हणून त्यांना कॅन्सर होतो. आता तुम्ही म्हणाल कॅन्सरचं कारण आजपर्यंत डॉक्टरांकडून देखील सिद्ध झालेलं नाही, परंतु WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार ह्या सगळ्या गोष्टी कॅन्सरला कारणीभूत आहे असं सिद्ध झालेलं आहे. फक्त कॅन्सरलाच नाही तर इतरही दुर्धर आणि गंभीर आजार या आपल्या चुकांमुळे होतात असं देखील सिद्ध केलेलं आहे. काही जण म्हणतील की मरण हे आपल्या जन्माच्या वेळेसच लिहिलेलं असतं, मग तो माणूस तेव्हा जाणारच ना. आपण जे बोलतो या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात मरण जरी स्टेबल असलं ते कोणाला चुकत नाही हे मान्य आहे. जेव्हा आपले शेवटचे दिवस येतील तेव्हा आपण जाणारच आहोत, पण जेवढंही आयुष्य देवाने आपल्याला दिलेलं आहे तेवढं तरी आपण निदान आनंदाने निरोगी राहून तर जगूच शकतो ना. आता प्रिया मराठे ही अभिनेत्री 2.5 ते 3 वर्षांपासून या कॅन्सरसारख्या गंभीर आणि दुर्धर आजाराशी झुंज देत होती. खूप हेवी उपचार घेऊन सुद्धा तिचं शरीर त्या गोष्टींना प्रतिसाद देत नव्हतं.
एकंदरीतच तिची प्रतिकारशक्ती खूप जास्त कमी झालेली होती आणि तिचं शरीर खूप अशक्त झालं होतं. 2.5 वर्षांमध्ये ती आपल्या कुठल्याही जिवलग मित्रमैत्रिणींना भेटू शकली नाही, त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलू शकली नाही आणि जगू शकली नाही. जर तिचं मरण होतं तर ती त्यावेळेस जरूर गेली असती, परंतु तोपर्यंत आनंदाने आयुष्य तर जगलीच असती. म्हणून असं म्हणून की एक दिवशी मरायचंच आहे म्हणून कसंही जगायचं आणि कसंही वागायचं याला काहीही एक अर्थ नाही. एकदा मरण आलेलं चांगलं असतं, पण अंथरुणाशी खिळून राहून दुसऱ्यांवर अवलंबून राहणं आणि एक एक दिवस मरणासारखं जगणं खूप जास्त वाईट असतं, हे लक्षात ठेवा. जेही सर्वसामान्य लोक देखील प्लास्टिक वापरत असतील त्यांच्या माहितीसाठी सांगते, प्लास्टिकचे बारीक कण डायरेक्ट रक्तामध्ये मिसळतात आणि आपल्या शरीरातल्या पेशींवर डायरेक्ट परिणाम करतात आणि याच कारणामुळे शरीरामध्ये असलेल्या पेशींचं संतुलन बिघडतं आणि त्या व्यवस्थित काम करणं सोडून देतात. जेव्हा पेशी अनपेक्षितपणे वाढत जातात तेव्हाच कॅन्सरची निर्मिती होते. यामुळेच महिलांमध्ये स्तनांचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर, पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर अधिक प्रमाणात दिसून येतो. तसेच कॅन्सरचं अजून एक कारण म्हणजे अतिप्रमाणात धूम्रपान किंवा अतिप्रमाणात तंबाखूचे सेवन करणे, यामुळे तोंडाचा कॅन्सर होतो. कॅन्सर होण्याची अजून पुढची कारणं बघितली तर कॅन्सर हा काही वेळा अनुवंशिकपणे देखील होतो. जर आपल्या फॅमिलीमध्ये कॅन्सरची हिस्ट्री असेल तर पुढच्या येणाऱ्या पिढीला देखील कॅन्सर उद्भवतो. येणाऱ्या पिढीमध्ये कॅन्सर होण्याचे प्रमाण इतरांच्या तुलनेने जास्त असते. प्लास्टिकचा वापर शक्य तेवढा कमीत कमी किंवा न करणे आणि आपल्या जीवनशैलीकडे थोडंसं लक्ष देणे हे कॅन्सर आणि कॅन्सरसारख्या इतरही दुर्धर आजारांपासून वाचण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. माझ्या निदर्शनात आलेली एक केस मी तुम्हाला सांगू इच्छिते. तो व्यक्ती वय साधारण 30 वर्ष असेल. ट्रॅक्टर किंवा JCB यावर बाहेरगावी काम करणं हे त्याचं काम होतं. हे काम जवळपास 10 ते 15 वर्षांपासून तो नियमित करत आला होता. यामध्ये त्या व्यक्तीला व्यसन नव्हतं, परंतु सतत तो ट्रॅक्टर JCBमध्ये वापरलं जाणारं फ्युलच्या वासामध्येच राहायचा. तसेच बाहेरचं खाणं, झोपेमध्ये अनियमितता अशी त्याची बिघडलेली जीवनशैली होती. त्या व्यक्तीला फक्त 30 वयमध्ये ब्लड कॅन्सर झाला. ब्लड कॅन्सर होऊन तो व्यक्ती फक्त 15 दिवस वाचला आणि निदान झाल्यानंतर 15 दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. डॉक्टरांना याबद्दल विचारले असता मुंबईमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं की अतिप्रमाणात फ्युलच्या संपर्कात राहिल्यामुळे आणि बाहेरचे पदार्थ ज्यामध्ये प्लास्टिकचा वापर आलाच ते केल्यामुळे त्याच्या रक्तामध्ये हानिकारक केमिकल्स मिसळले गेले आणि अधिक काळ केमिकल रक्तात राहिल्यामुळे त्याच्या शरीरातल्या पेशी या अनावश्यकपणे वाढल्या, त्यातूनच त्याला ब्लड कॅन्सर झाला. बाहेरून जरी वाटत असलं की हा व्यक्ती काही व्यसन वगैरे करत नाही, पण नकळतपणे तो काही वेगळ्या चुका करत असतो. थांबा, फक्त एवढीच कारण कॅन्सरसाठी पुरेशी नाहीत. जरी तुम्ही घरी अन्नपदार्थ बनवत असाल तरी देखील त्यामध्ये कृत्रिम रंग, सॉसेस किंवा जे प्रिझर्व्ह केलेले अन्नपदार्थ असतात ते खूप प्रमाणात वापरत असाल तर त्याचा देखील अतिप्रमाणात दीर्घकाळ वापरामुळे देखील कॅन्सर होऊ शकतो.
कारण या पदार्थांमध्ये कृत्रिम रंग, हानिकारक प्रिझर्वेटिव्ह वापरले जातात. जी लोक ऑनलाईन झोमॅटो, स्विगीवरून खूप आनंदाने जेवण मागवतात त्यांच्यासाठी सांगू इच्छिते, खायला जेवढे टेस्टी हे पदार्थ लागतात तेवढेच बनवताना खूप काही त्या पदार्थांमध्ये वापरलेलं असतं. अगदी सडलेली टोमॅटो किंवा खराब झालेल्या भाज्यासुद्धा अन्नपदार्थ बनवताना वापरले जातात. तुम्ही पनीरची भाजी किंवा पनीरचे प्रोडक्ट मागवले तर तुम्हाला हॉटेलमध्ये किंवा ऑनलाईन पनीरची भाजी जास्तीत जास्त 50 रुपये, 60 रुपये किंवा 100 रुपयांपर्यंत मिळेल. स्वतः हॉटेलवाल्यांनी काही पॉडकास्टमध्ये सांगितलेलं आहे की एवढ्या कमी रेटमध्ये हॉटेलवाल्यांना पनीर प्लस त्यामध्ये वापरलेले मसाले हे सगळे मिळून एवढ्या कमी रेटमध्ये कसं परवडतं? तर पनीर बनवताना सुद्धा मिल्क पावडर आणि काही आर्टिफिशियल केमिकल्सचा वापर केला जातो, ज्यामुळे कमी दुधापासून जास्त प्रमाणात पनीर पडतं. म्हणून बाहेरचे पदार्थ खाताना, ऑनलाईन मागवताना थोडा विचार नक्कीच करा. हॉटेलचं जेवण एवढं टेस्टी लागण्याचं कारण काय असेल ते म्हणजे अजिनोमोटो. हे देखील एक टेस्टिंग पावडर म्हणून ओळखला जाणारा केमिकल आहे. सर्रासपणे अन्नपदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात हे टेस्टिंग पावडर वापरली जाते. यामुळे पदार्थ शिजण्याची वेळ आणि कालावधी कमी होतो, म्हणजे अन्नपदार्थ लवकर तयार होतो. तसेच त्या पदार्थाला या केमिकलमुळे चव देखील येते. एखादा हॉटेलचा पदार्थ आपण घरी कितीही बनवण्याचा प्रयत्न केला तरी देखील तशी टेस्ट आपल्या घरच्या अन्नपदार्थाला येत नाही. याचा अर्थ हॉटेलमध्ये टेस्टिंग पावडर वापरली जाते. आपण हॉटेलमध्ये बसतो आणि अगदी 10 मिनिटात किंवा 5 मिनिटात आपल्याला हवी तशी डिश हॉटेलमध्ये तयार करून मिळते. यासाठी त्यांनी टेस्टिंग पावडर वापरलेली असते. तसेच काही भाज्या पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून ही लोकं त्याचाच वापर करून दुसऱ्या दिवशी चांगल्या अन्नात मिक्स करून आपल्याला देतात. तसेच समोसा, कचोरी, पाववडा खाणाऱ्या लोकांना सांगू इच्छिते, ही लोकं एकच तेल कितीतरी दिवस वापरतात आणि ते देखील पाम तेल असतं, जे तर अतिशय खालच्या दर्जाचं आणि हानिकारक तेल आहे. आणि ह्याच तेलामध्ये परत परत एखादा पदार्थ तळला तर ते आपल्या शरीरासाठी अजून जास्त हानिकारक होतं. परिणामी कॅन्सरसारखा आजार देखील निर्माण करू शकतं. आणि हे अन्नपदार्थ खाणं आपण फक्त आपल्यापुरतंच मर्यादित ठेवलेलं नाही, अगदी लहान मुलांना देखील आपण लहानपणापासूनच बाहेरचं खाण्याची सवय लावलेली आहे. मुलांना आपण लहानपणापासूनच घरचं अन्न कमी आणि बाहेरचं जास्त खाऊ घालतो. कशामुळे? वर्किंग वुमन असतात, ज्यांना घरी काम करायला वेळ नसतो, अशा वेळेस ते ऑनलाईन मुलांना फूड मागवून देतात. आपण लावलेली सवय पुढे त्यांच्या जीवनाचा एक भाग बनतं आणि मग ते फक्त बाहेर खाण्याची जिभेला सवय लागल्यामुळे घरचं खातच नाहीत, बाहेरच्याच अन्नावर अवलंबून राहतात आणि याच सवयी मग त्यांचं आयुष्य कमी करतात आणि खूप कमी वयात त्यांना हार्ट अटॅक, कॅन्सर यांसारख्या गंभीर आजार होतात.
सॉफ्ट ड्रिंक किंवा कोल्ड कॉफी हे देखील जेवणानंतर हॉटेलमध्ये अगदी आनंदाने मागवली जाणारी पेय आहेत. यामध्ये पोषक तत्वांच्या नावावर काहीच नसतं, फक्त हानिकारक रसायनांचं मिश्रण असतं आणि त्यामध्ये थोडंफार चांगले पदार्थ मिसळले जातात. हे पिल्यानंतर आपल्या जिभेची चव बदलते, आपल्याला थोड्या वेळासाठी फ्रेश नक्कीच वाटतं, पण दीर्घकाळ ही पेयसुद्धा आपल्या शरीरात कॅन्सर आणतात. आपलं शरीर रोज विषारी द्रव्ये मलमूत्र, घाम याद्वारे बाहेर टाकतं, परंतु आपलं जर प्लास्टिकमध्ये खाणं आणि हे चुकीचे ड्रिंक्स घेणं सतत चालू राहिलं तर आपल्या शरीराची नैसर्गिक काम करणारी प्रतिकारशक्ती आणि यंत्रणा देखील थकते आणि ती काम करणं बंद करते. अशा वेळेस ते विषारी पदार्थ शरीराबाहेर न जाता शरीरामध्ये साठून राहतात आणि पेशींचं नैसर्गिक काम बिघडतं. पुढचं कॅन्सरचं कारण म्हणजे पॅकेट दूध. आता शहरात राहिल्यामुळे आपल्याला ताजं दूध मिळेलच असं नाही, पण जेवढं शक्य असेल तर शहराच्या आजूबाजूला असलेली खेडीगावं ज्यामध्ये गुरांचा गोठा असतो अशा ठिकाणाहून दूध आणून ते दूध वापरण्याचा प्रयत्न करा. किंवा जर तुम्हाला पॅकेट दूध वापरावे लागतच असेल तर एखाद्या चांगल्या ब्रँडचं दूध वापरा आणि असं दूध मुलांना प्यायला देऊ नका. अशा दुधाचा वापर कमीत कमी करा. जिथे गरज असेल तिथेच दूध वापरा. त्याऐवजी तुम्ही मुलांना नारळाचे दूध घरी बनवून देखील देऊ शकता. आता कॅन्सर होण्याची भरपूर कारणं पाहिली गेली. आता त्यावर उपाय काय करायचा? पहिला उपाय म्हणजे शक्य तेवढं प्लास्टिक टाळणं. आपल्याकडे प्लास्टिक वगळून इतके चांगले उपाय आहेत ज्यामुळे आपण प्लास्टिक सहजपणे टाळू शकतो. पाणी पिताना नेहमी कॉपर, काच किंवा स्टीलच्या बॉटल्स वापरा. यामुळे आपला फक्त प्लास्टिकपासून बचावच होत नाही तर कॉपर आणि काचेचे खूप चांगले गुण देखील आपल्या शरीरात येतात. तसेच बाहेर जाताना शक्य तेवढं घरचं पाणी घेऊन जा. चहा, कॉफी हे देखील प्लास्टिकच्या कपात कधीच घेऊ नये. त्यासाठी स्टील किंवा काचेचा कप वापरावा. बाहेरची चहा शक्यतो पिऊ नये. बाहेर आपल्याला स्टीलचे कप न मिळता प्लास्टिकच्या कपातच चहा मिळतो. तसंच जर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये चहा वगैरे घेऊन जाण्याची वेळ आलीच तरीसुद्धा प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये चुकूनही चहा घेऊन जाऊ नका. गरम चहामुळे प्लास्टिकची पिशवी अगदी लवचिक होते आणि खूप सारं प्लास्टिक त्या चहामध्ये मिक्स होऊन जातं. जो चहा आपण आपल्या नातलगांना देतो ते देखील एका अर्थी चुकीचं आहे. एक तर तुम्ही त्या व्यक्तींना स्वतः स्टॉलवर घेऊन जाऊ शकता, नाहीतर घरून स्टीलचा डबा घेऊन जा. यामध्ये तुम्ही चहा आणू शकता. स्वयंपाकघरात स्टील, तांबे, पितळ आणि काचेची भांडी वापरल्यास अन्न सुरक्षित आणि पौष्टिक राहतं. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या शरीराचा नियमित डिटॉक्सिफिकेशन करा. दिवसभरात भरपूर पाणी प्या, ज्यामुळे आपल्या शरीरातील टॉक्सिन्स, युरिन, घाम या गोष्टींद्वारे बाहेर टाकले जातील. खाण्यामध्ये पालेभाज्या, फळभाज्या, मोड आलेली कडधान्य, फळं जास्त प्रमाणात घ्यावे. ते सुद्धा स्वच्छ मिठाच्या किंवा विनेगरच्या पाण्यात धुवून वापरावे, ज्यामुळे त्यावर फवारलेले पेस्टिसाईडचे परिणाम कमी होतील. शक्य असल्यास घराच्या गार्डनमध्ये किंवा शेतात टेरेसवर ऑर्गॅनिक फळभाज्या उगवण्याचा प्रयत्न करावा. तसंच ग्रीन टी, हळदीचे दूध, हर्बल टी यांसारखे पेय पिल्यामुळे शरीर नैसर्गिकरित्या स्वच्छ होतं. अशा साध्या सवयी दीर्घकाळासाठी आपल्या शरीरात कॅन्सरसारख्या गंभीर आजार टाळतात. चौथी गोष्ट म्हणजे फक्त आहारावर लक्ष देऊन चालणार नाही, आपल्या जीवनशैलीत सुधारणा करा. नियमित व्यायाम केल्याने शरीरातील पेशी सक्रिय राहतात आणि रक्ताभिसरण सुधारते. मानसिक तणाव देखील कॅन्सरचं एक सर्वात मोठं कारण असल्यामुळे तणाव नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करावा. यासाठी योग, ध्यानधारणा करावी. तसेच अनावश्यक गोष्टींचा अतिताण मनावर घेऊ नये. भविष्य आणि भूतकाळाचा विचारात जगण्यापेक्षा वर्तमानात जगा. पाचवा उपाय म्हणजे रात्रीची व्यवस्थित नीट झोप घेणे. रात्रीची झोप म्हणजे शरीराचा नैसर्गिक रिपेअर मोड असतो, ती आवश्यकच आहे. यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहते आणि आजारांशी लढायला आपलं शरीर तयार होतं. रोज सकाळी उठल्यानंतर दिवसाची सुरुवात चहा कॉफीने न करता हर्बल टी किंवा कोमट पाणी जे तुमच्या शरीराला सूट होईल त्यानेच करा. रिकाम्या पोटी चहा कॉफी घेणं देखील अत्यंत हानिकारक आहे. पुढचा उपाय, आठवड्यातून एक दिवस हलका आहार घ्या किंवा उपवास करा. यामुळे नैसर्गिकरित्या आपलं शरीर डिटॉक्स होईल. लक्षात ठेवा, पूर्ण दिवस खाली पोट राहू नका. शरीराला झेपेल असाच उपवास करा. आपल्या आरोग्याच्या छोट्या छोट्या सवयी बदलणं हेच खरं निरोगी आरोग्याचं गुपित आहे. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांसोबत देखील शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त खा आणि मस्त राहा.